नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आकाड महिना चालू आहे. आकाड महिन्यातली मी तिखट खोंडबळी मस्तपैकी आज बनवणार आहे. त्यासाठी बघा, एक वाटी ज्वारीचं पीठ घेतले, एक वाटी गव्हाचं आहे, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, प्लेट भरून कोथिंबीर आहे, भरपूर असा लसूण पण घेतलेला आहे, एक चमच्यावर तीळ आहे, हिरव्या मिरच्या घेतल्या त्या, एक चमच्यावर जिरी मी भाजून बारीक करून घेतलेली आहे. जसं आपण बडीशेप बारीक करतो भाजून खिरीसाठी पुरणासाठी, त्याच पद्धतीने मी बारीक करून जिरी घेतलेली आहे. एक चमचा लाल चटणी घेतली, थोडीशी हळद आपल्याला लागेल तशी टाकायची. तर आता ही मिरच्या मी अगोदर बारीक करून घेते, मिरच्या आणि ही लसूण. तर मी मिरची वाटून घेतलेली आहे. तर ही पिठं गव्हाची ज्वारीची सगळं मी चाळून वाटीत भरलेली आहे ती. आता हे आता आपल्याला सगळं मग अशी मिरची, तीळ, चटणी सगळं घेणार आहे. मी चटणी मिरची थोडीशी आहे आणि जरा तिखट कमी आहे म्हणून मी थोडीशी चटणी घेतली. तुम्हाला टाकू वाटत असेल तर टाका, नाही टाकली तरी चालते. एक चमचा मी हळद घेतलेली, हे जिरी पूड आहे आणि हे मिरचीचं वाटण केलेलं सगळं आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर ह्या चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं पाणी ओतून आपल्याला हे तिंबून घ्यायचं आहे पीठ. पाणी लागेल तसं वतायचं, एकदम वतायचं नाही. तर बघा, छान असा मी पिठाचा गोळा तिंबून घेतलेला आहे आणि जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही. तर मी थोडंसं पीठ काढून घेतले साईडला. तर या गोळीला मी खाली तेल पिशवी कट करून घेतलेली आहे. थोडंसं थोडंसं मी तीळ टाकून घेतलेलं आहे खाली. तर ही तेलाची पिशवी असल्यामुळे थोडं घसरलं जातंय. तर बघा, अशा प्रकारे आता सगळी खोंडबळी मी करून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी खोंडबळी करून घेतली ती. गॅसवर तेल ठेवलेलं आहे, तेल पण छान असं तापलेलं आहे. एक एक खोंडबळी मी त्यात सोडून घेते. तर आपल्याला छान असे आता तळून घ्यायचे. तर बघा, हे छान असं तळून झालेलं आहे. मी ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेते. तर ह्याला काय सुद्धा होत नाही बघा, चार ते आठ दिवस आरामशीर राहते.
तर बघा अशा प्रकारे सगळी खोंडबळी मी करून घेतली ती. तर ही पण ह्याच प्लेटमध्ये मी काढून घेते. तेल नितळण्यासाठी एका साईडला थोडंसं धरलेलं आहे. तर बघा अशी अशा प्रकारे तुम्ही ही तिखट खोंडबळी करून बघा. आम्ही तर लहान असताना ही बोटात घालू घालू खात होतो, तर लहान मुलांना तर अशा प्रकारे करून दिलं तर लय आवडतंय. तुम्ही ही करून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.